नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणाऱ्या कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये क्विंटल, सरसंद्र पंचवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सहा हजार पाचशे सोळा क्विंटल, कमीत कमी अकराशे रुपये क्विंटल, सरसंद्र तेवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त बत्तीसशे दहा रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सहा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चार क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र सव्वीसशे पन्नास, जास्तीत जास्त सत्तावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे, सरसंद्र एकतीसशे, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सातशे एकवीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक पंधरा हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. नवीन आल्यास तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे या जिल्ह्यातील.